भाजपसाठी प्रतिष्ठा आणि काँग्रेससाठी अस्तित्व पणाला लागलेल्या सोलापूर लोकसभा लढतीत काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे यांनी जोरदार मुसंडी मारून भाजपचा गड खेचून आणला आहे. त्यांच्या विजयामुळे सोलापुरातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच कालपासून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा केला जात आहे. त्याच पद्धतीने आज पंढरपूर शहरात देखील युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनंजय पवार यांनी देखील सोलापूर लोकसभेबाबत घेतलेले परिश्रम आणि मांडलेले राजकीय गणित सांगत पंढरपूरमध्ये लवकरच प्रणितीताई शिंदे यांचा भव्य नागरी सत्कार करून सोलापूर जिल्हा हा पुन्हा एकदा फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा वारसाने काँग्रेसमय बनवू असे प्रतिपादन केले आहे. तत्पूर्वी त्यांनी भविष्यात जर काँग्रेसची सत्ता आल्यास प्रणितीताई शिंदे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी शिष्टमंडळ घेऊन काँग्रेसकडे मागणी देखील करणार असल्याचे सांगितले. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत युवकचे जिल्हाध्यक्ष सुनंजय दादा पवार यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कारण की सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रणितीताई शिंदे यांनी बाजी मारलेली आहे. एकीकडे काटोकी टक्कर समजल्या जाणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकतर्फी निवडणूक जवळपास काल ही झाल्याचं जमा झालं आणि प्रणितीताई शिंदे या 50,000च्या अधिक मताधिक्याने निवडून आल्या आणि त्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र असेल यामध्ये काँग्रेसने उभारी घेतली. आणि आता आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की काय वाटतं त्यांना. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने प्रणितीताई शिंदे यांचा विजय अपेक्षित होता, तुम्ही देखील एक युवक कार्यकर्ता आहात, काय वाटतं?
नक्कीच हा विजय हा ताईंच्या केलेल्या कामांचा आहे त्यांच्या विधानसभेमध्ये आणि सर्वसामान्य जनतेचा आहे. युवक वर्ग जो नाराज होता किंवा शेतकरी वर्ग जो नाराज होता, महागाईवर असू दे किंवा बेरोजगारी असू दे किंवा स्पर्धा परीक्षेचे जे हे होते निकाल, त्याचे पेपर फुटी, ह्या पूर्ण ह्याच्या वातावरणात अँटी इन्कम्पन्सी तयार झाली BJPच्या विरोधात आणि त्याचा सगळा फायदा हा काँग्रेसला झालेला आहे. आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, जनतेने ग्राउंड लेवलचे ही निवडणूक हातात घेतलेली, म्हणून ह्याचा रिझल्ट हा मताधिक्य मतांमध्ये पडलेला आहे.
काटोकी टक्कर समजली जाणार होती, काटोकी टक्कर होईल असं वाटलं होतं, EVM घोटाळा देखील होईल अशी चर्चा होती. तुम्ही ग्राउंड लेवलला उतरला होतात, पंढरपूर शहर असेल किंवा ग्रामीण भागात असाल, तुम्ही ताईंसोबत फिरला आहात, काय वाटतं?
नाही, आम्ही ज्या ज्या गावात फिरलो तिथं आम्हाला सगळीकडे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला. निवडणुकी टाईमच्या तिकीट डिक्लेअर व्हायच्या आधीपासूनच ताईंनी प्रचार चालू केलेला. गावभेट दौरे हे तालुका वाईज किंवा विधानसभा वाईज आम्ही चालू केलेले, की पंढरपूर शहर असू दे, ग्रामीणमध्ये असू दे किंवा मंगळवेढ्यातले तिथले पदाधिकारी, तिथले तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, फादर काँग्रेसचे असू दे, इथले फादर काँग्रेसचे, म्हणजे तालुका वाईज टीम तयार केलेली असून त्या टीमला पूर्ण ग्राउंड लेवलपर्यंत पोचल्या, कार्यकर्ते सगळे पोचले, पदाधिकारी पोचले, गावभेट दौरे हे पूर्ण नियोजित नीट पद्धतीने झाले. त्याचाच हा पूर्ण निकालात आलेला आहे.
सोलापूर शहरमधून कुठेतरी ताई कमी पडलेलं दिसत आहे आणि मोहोळ, पंढरपूर आणि मंगळवेढा या तिन्ही मतदारसंघामुळेच कुठेतरी ताईंचा विजय झाला आहे असं देखील बोललं जातं आहे. काय वाटतं?
सोलापूर शहर पण तसं बरोबरच झालं जमा आहे, कारण तिथंही काटेकी टक्कर होतीच. आणि ग्रामीणमध्ये कसं आहे, ग्रामीणमध्ये पण काय काय ठिकाणी थोडंफार एक दोन बूथ त्यांना प्लस जरी गेले असतील तर बहुतांश बूथ हे आम्हाला काँग्रेसला प्लस आहेत. म्हणून ग्रामीण हा पूर्ण काँग्रेस विचारधारेचा माणूस, ग्रामीणचे जे पूर्ण असतील सर्वसामान्य जनता आहे पूर्ण काँग्रेस विचारधारेची आहे आणि त्याचंच त्यांनी मतदान हे काँग्रेसला केलेलं आहे.
तब्बल 2 वेळा पराभव झाला होता सुशीलकुमार शिंदेंचा. आता पराभवाचा वचपा घेतला आहे असं काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून बोललं जातं आहे. भविष्यात आता आगामी विधानसभा असेल किंवा अन्य कोणत्या निवडणुका असतील यामध्ये काँग्रेस मुसंडी मारेल असं तुम्हाला विश्वास आहे?
नक्की 100% येणारी विधानसभा असू दे किंवा नगरपालिका असू दे, यात काँग्रेस हा सगळ्यात जास्त मताधिक हे निवडून येणारा पक्ष असेल.
तुम्हाला विश्वास आहे?
नक्की 100% काँग्रेस हा एक नंबरचा पक्ष असेल.
आता ज्या पद्धतीनं काँग्रेसला 234 इंडिया आघाडीला हे 234 मताधिक्य मिळालेलं आहे, काँग्रेसची सरकार स्थापन होईल असं देखील बोललं जातं आहे. मग जर काँग्रेसची सध्या इंडिया आघाडीचं जर सरकार स्थापन झालं तर प्रणितीताई एक खासदार आहेत, त्यांच्याकडून एक युवक वर्ग म्हणून तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा असणार?
नक्की आम्ही सर्वप्रथम इथं ताई जर सत्ता स्थापन झाली तर ताईंसाठी आम्ही मंत्रीपद हे मागणारच आहोत. आणि युवक वर्ग म्हणून आम्ही ताईंनी युवकांचे प्रश्न असू देत किंवा युवक म्हणजे असं म्हणता येणार की सर्वसामान्य जनतेचे म्हणजे ऑलरेडी ताईंचं काम असं आहे की ताई ह्या पूर्ण सर्वसामान्य जनतेमध्ये पोचलेले आहेत. काय ताई ह्या ग्राउंड लेवलने काम करतात हे सगळ्यांना माहिती आहे. ताईंना डायरेक्ट कामं केलेली आवडतात, म्हणून आमचं एवढंच हे असेल की सर्वसामान्य जनतेची ताईंनी कामं केली आणि ती करणारही पुढे.
पंढरपूर शहरात जवळपास 45,000हून अधिक मताधिक्य प्रणितीताईंना मिळालेलं आहे. इथे स्थानिक आमदार हे दोन्हीही BJPचे आहेत, आजी माजी आमदार BJPचे आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून वारंवार असं बोललं जात होतं की परिचारकांचा आणि आवताडेचा करिश्मा लोकसभेमध्ये दिसून देईल. आता काय वाटतं?
नाही, आता ते निकालावर सगळ्यांना कळेल की लोकसभेत <laughs> दिसले का नाही, कारण सर्वसामान्य जनता किती म्हणजे मोठे म्हणजे नेते असले भाजपचे जरी तरी सर्वसामान्य जनता ही काँग्रेसकडेच होती. आणि कुठं तर आता लोक कंटाळलेले की ह्या गोष्टीमध्ये बास झालं की आता किती हे करायचं, कारण बघतो आपण कांदा निर्यात असू देत किंवा महिलांचे प्रश्न असू देत, महंगाई असू देत, युवकांचे प्रश्न असू देत. युवक हा बऱ्यापैकी बेरोजगार युवक हा वैतागलेला की किती दिवस आता आम्ही अजून जुमला हे करायचं, म्हणून हे पूर्ण निवडणूक ही सर्वसामान्याचीच होती आणि त्याचाच निकाल हा लागलेला आहे.
तुम्ही एक जिल्हाध्यक्ष आहात. पंढरपूर मंगळवेढा शहरातून पंढरपूर मंगळवेढ्याचे विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथ भालके यांनी देखील या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिला होता प्रणितीताई शिंदेंना. अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांकडून असं बोलण्यात येत आहे की हा विजय हा पंढरपूरचं लीड आहे ते फक्त आणि फक्त भगीरथ भालकेंमुळं मिळालेला आहे. काय वाटतं?
असं म्हणता येत नाही, पण त्यांचाही नक्कीच वाटा आहे विजयामध्ये. काय पदाधिकारी हे सर्वच पळलेले आहेत. भगीरथ दादा पण त्यांनी जरी पाठिंबा दिला काय त्याचाही फायदा झालेला आहे कुठं ना कुठं. आणि पदाधिकारी हे A to Z पूर्ण पडलेले आहेत, म्हणजे पदाधिकाऱ्यांनीच ही निवडणूक डोक्यावर घेतलेली होती. त्यात अजून भगीरथ दादा आल्यामुळं त्याचाही फायदा आम्हाला जास्त झाला.
आता ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की प्रणितीताईंच्यासाठी मंत्रिपदाची मागणी करू, त्याच पद्धतीने आता तुम्ही भविष्यात त्यांचा पंढरपूर आणि मंगळाच्या माध्यमातून काही भव्य नागरिक सत्कार वगैरे करणार आहात का?
आता आम्ही सर्व काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते बसून, स्थानिक इथले नेते बसून आम्ही त्याच्यावर नक्कीच चर्चा करणार आहे आणि ताईंना नक्कीच इथं आम्ही मोठा सत्कार ठेवायचा प्रयत्न करणार.
एक युवक वर्ग म्हणून काय आव्हान कराल?
युवक वर्ग म्हणून युवकांचेच काम हे सर्वप्रथम ताई करतील हे आम्हाला माहितीच आहे. आणि युवक वर्ग हा कधी ताई युवक वर्ग असू दे किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांना होय, कधीच त्यांना असं हे करणार नाहीत. आणि ताईंचं काम हे 100% चांगलं आहे आणि ते पुढेही होत राहणार आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच सोलापूर जिल्ह्यामधून प्रणितीताई या विजयी झाल्यानंतर आता त्यांना थेट मंत्रिपदाची मागणी आता युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनंजय पवार यांनी केलेली आहे आणि तशी सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ते मागणी देखील करणार आहेत. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधवसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.